श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर्क राशीच्या लोकांच्या चांगल्या अशा 5 सवयी पाहणार आहोत. कर्क राशी एक सुंदर व भावनिक प्रवास. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कधी तुम्ही पावसाच्या एकट्या रात्री गरम चहा घेत एखादं जुनं पत्र वाचलंय का? त्या प्रत्येक शब्दातून ओघवती आठवण, प्रेमाची भावना आणि काळजाच्या आत खोलवर रुतलेली नाती बोलू लागतात. हाच अनुभव असतो जेव्हा आपण कर्क राशीच्या लोकांना भेटतो. हे लोक म्हणजे भावनांच्या महासागरासारखे असतात. एकीकडे शांत तर दुसरीकडे खोल आणि असंख्य रंगांनी भरलेले. ज्यांचं जन्मचक्र जलतत्वाशी संबंधित असतं अशा कर्क राशीच्या व्यक्तिमत्वात आपलेपणा, काळजी आणि प्रेमाच्या सुरेख छटा पाहायला मिळतात. त्यांचा स्वभाव थोडा अंतर्मुख असला तरी ते जेव्हा एखाद्यावर प्रेम करतात तेव्हा ते अखेरपर्यंत त्याच्या पाठीशी असतात. हे लोक खूप समजूतदार, सहानुभूतीशील आणि कुटुंबप्रिय असतात. त्यांच्याकडे असते एक अशी जादुई सवय जी दुःख मिटवते आणि प्रत्येक नातं साजरं करते. चला तर पाहूया कर्क राशीच्या व्यक्तींच्या अशा 5 चांगल्या सवयी ज्या त्यांना खास बनवतात आणि आपल्या आयुष्यात त्यांच्या उपस्थितीचा अर्थ वाढवतात. आता मित्रांनो आणि मैत्रिणींनो, यातील प्रत्येक गोष्ट तुमच्याशी लागू पडेल हे जरुरी नाही, पण काही गोष्टी नक्कीच लागू पडतील. चला तर मग पाहूया वृषभ राशीच्या लोकांची पहिली चांगली सवय. तर पहिली सवय आहे काळजी घेणं ही नैसर्गिक सवय. कर्क राशीचं खास वैशिष्ट्य. कर्क राशीचे लोक म्हणजे काळजीचं दुसरं नाव. त्यांना आपलं माणूस कोण हे अगदी मनाच्या नजरेनं कळतं. एकदा त्यांनी कोणाला आपलं मानलं की त्यांच्यासाठी ते सर्वस्व देतात. त्यांच्या स्वभावात अशी खासियत असते की ते समोरच्याच्या मनाची स्थिती शब्दांशिवायही ओळखतात. घरात कुणी आजारी असेल, चिंतेत असेल किंवा गप्प बसलेलं असेल तर सर्वात आधी लक्षात येतं ते कर्क राशीच्या व्यक्तीला. ते कधी आईसारखं लाड करत तर कधी मित्रासारखं खंबीरपणे पाठीशी उभं राहतं. त्यांचं प्रेम गोंधळातलं नाही तर शांत, खोल आणि समजूतदार असतं. कितीही वेळ गेला तरी त्यांची काळजी कमी होत नाही. अशी व्यक्ती आयुष्यात असणं म्हणजे एक भावनिक सुरक्षा कवच मिळाल्यासारखं असतं. त्यांच्यासोबतचं नातं नेहमी काळजीने भरलेलं आणि प्रेमाने जोडलेलं असतं. आता पाहूया कर्क राशीच्या लोकांची दुसरी चांगली सवय.
तर दुसरी सवय आहे घर आणि कुटुंबाशी अतूट नातं. कर्क राशीचा हळवा आधार. कर्क राशीचे लोक म्हणजे घराचं दुसरं नाव. त्यांच्यासाठी घर ही संकल्पना फक्त वास्तू नाही, तर भावना असते. घर म्हणजे जिथे प्रेम असतं, जिथे आपले लोक असतात आणि जिथे मनाला खऱ्या अर्थाने विश्रांती मिळते. कर्क राशीचे लोक घरातील प्रत्येक व्यक्तीशी खोल नातं जोडतात. आई बाबा, भावंड, आजी आजोबा, पाळीव प्राणी सगळ्यांचं त्यांच्या मनात वेगळं स्थान असतं. ते दररोज घरातील वातावरण हसतमुख आणि उबदार ठेवण्याचा प्रयत्न करतात. छोट्या गोष्टींना ते फार महत्त्व देतात. एखादा घरगुती सण, वाढदिवस, संध्याकाळी एकत्र जेवण, आईसाठी केलेला छोटंसं सरप्राईज, हे सगळं त्यांच्यासाठी मौल्यवान असतं. कामाच्या गडबडीतूनही ते घरासाठी वेळ काढतात. घरातल्या प्रत्येकाच्या मनस्थितीची काळजी घेतात. कधी त्यांना बाहेरचं झगमगाट फारसा आकर्षित करत नाही, कारण त्यांना आपल्या माणसांमध्येच खरं सुख वाटतं. त्यांच्या सवयींमुळे घरात प्रेम, समजूतदार आणि सुरक्षिततेची भावना निर्माण होते. कधी ते घरातील आधारस्तंभ वाटतात, तर कधी हसवणारे लहानगे मित्रसुद्धा. त्यांचं हे कुटुंबाशी अतूट नातं त्यांना खास बनवतं आणि हेच त्यांचं खरं सौंदर्य असतं. आता आपण पाहूया कर्क राशीच्या लोकांची तिसरी चांगली सवय. तर तिसरी सवय आहे नात्यांमध्ये अतूट निष्ठा. कर्क राशीचा हृदयस्पर्शी गुण. कर्क राशीचा माणूस एकदा तुमच्या आयुष्यात आला की तो सहज निघून जाणारा नसतो. तो नात्यांमध्ये घट्ट गुंततो, मनाने, आत्म्याने आणि प्रेमाने. मैत्री असो, प्रेम असो की कुठलाही कौटुंबिक बंध, त्यांच्यासाठी ते नातं म्हणजे जबाबदारी आणि भावना यांचं एक सुंदर मिश्रण असतं. ते कोणताही संबंध चालू आहे म्हणून निभावत नाहीत, तर ते फुलवावं यासाठी मन लावून प्रयत्न करतात. त्यांच्या नात्यांत एक समर्पण असतं, जे हलकं फुलकं नसतं, तर खोलवर रुतलेलं असतं. एकदा त्यांनी तुम्हाला जवळ केलं की कितीही वेळ, कितीही अडचणी असल्या तरी ते तुम्हाला एकटं सोडत नाहीत. कर्क राशीचे लोक गुपितं मनात ठेवू शकतात आणि तुमचं दुःख त्यांच्या हृदयात सामावून घेतात. ते बोलके नसले तरी वेळ आली की तुमच्यासाठी ढाल बनून उभे राहतात. त्यांच्या निष्ठेचं मूल्य अशा वेळेला समजतं, जेव्हा सगळे मागे हटतात आणि ते मात्र खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभे राहतात. ते नात्यांत केवळ उपस्थित नसतात, तर ते प्रत्येक आठवण, भावना आणि क्षणात सामील होतात. त्यांच्या या अतूट निष्ठेमुळेच त्यांच्यासोबतचं नातं हे फक्त नातं राहत नाही, तर ते आयुष्यभराची भेट बनतं. कधी न सैल होणारा एक विश्वासाचा दोर.
कर्क राशीच्या लोकांची चौथी सवय आहे भावनिक समज आणि सहानुभूती. कर्क राशीचं अद्भुत सामर्थ्य. कधी एखाद्याशी बोलताना आपण काही न बोलताच त्याने आपलं मन ओळखावं असं वाटतं ना? कर्क राशीचे लोक अगदी असंच करतात. त्यांना बोलणं लागत नाही, फक्त तुमच्या डोळ्यातली भावना, आवाजातील कंपन आणि हावभाव पुरेसे असतात. ते मन वाचू शकतात. प्रेम, दुःख, चिंता, आनंद सर्व काही. त्यांचं भावनिक बुद्धिमत्तेचं भांडार खूप समृद्ध असतं. त्यामुळेच ते कोणत्याही नात्यात समजूतदारपणे वागतात. रागावलेल्याला शांत करायचं असो की दुःखी माणसाला सांत्वन द्यायचं असो, कर्क राशीचे लोक हे शांतपणे, हळुवारपणे करतात. त्यांना सहानुभूतीची अनोखी जाण असते. दुसऱ्याच्या जागी स्वतःला ठेवून विचार करायची त्यांची सवय त्यांना खूप खास बनवते. अशी व्यक्ती उत्तम समुपदेशक, विश्वासू मित्र आणि संवेदनशील जोडीदार बनतात. त्यांच्यासोबत वेळ घालवल्यावर तुम्हाला आपलं कोणी आहे असं वाटतं, कारण ते फक्त ऐकत नाहीत तर समजतात आणि मनापासून. अशा लोकांची साथ म्हणजे आयुष्याला मिळालेला भावनिक आधार, जो शब्दांनी नाही तर हृदयाने जपला जातो. आता पाहूया कर्क राशीच्या लोकांची पाचवी सवय, सर्जनशीलता आणि सौंदर्यदृष्टी. कर्क राशीचं भावविश्व फुलवणारं सौंदर्य. कर्क राशीचे लोक मनाने खूप सर्जनशील असतात. त्यांच्या कल्पनाशक्तीला कुठलंच बंधन लागत नाही. त्यांच्या विचारांमध्ये गोडवा असतो आणि त्यांच्या हातून घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीत प्रेमाचा स्पर्श असतो. एखादी कविता असो, चवदार जेवण असो, घराची सजावट असो किंवा एक साधं हस्तकला वस्त्र, ते जे काही करतात ते मनापासून आणि भावनेनं भरलेलं असतं. त्यांना रंग, गंध, आवाज आणि स्पर्श यांचं सूक्ष्म भान असतं. त्यामुळे ते सौंदर्य कुठेही सहज ओळखतात आणि त्यात आपला रंगही मिसळतात. त्यांच्या सर्जनशीलतेत एक आत्मीयता असते, जणू त्यात त्यांच्या मनाचे भाव मिसळलेले असतात. कर्क राशीच्या व्यक्ती जिथे असतात तिथलं वातावरणच बदलतं, शांत, सुंदर आणि प्रेमळ होतं. ते घराला घरपण देतात आणि आयुष्याला रंगीत स्पर्श. एखादी छोटी गोष्टही ते इतक्या कलात्मक पद्धतीने सादर करतात की ती संस्मरणीय बनते. त्यांचं सौंदर्यदृष्टी फक्त बाह्य गोष्टीपुरती मर्यादित नसते, तर ती त्यांच्या नात्यांमध्ये, बोलण्यात आणि जगण्याच्या पद्धतीत दिसते. अशी सर्जनशील व्यक्ती आयुष्यात असली की रोजचा दिवसही एक सुंदर कलाकृती वाटतो.
आता थोडक्यात सांगायचं म्हणजे कर्क राशीचे लोक म्हणजे एक जिवंत कविता असते, जी तुमच्या जीवनात प्रेम, आपुलकी आणि समजूतदारीची भावना निर्माण करते. त्यांच्या चांगल्या सवयी हेच दाखवतात की जगात अजूनही असे लोक आहेत जे दुसऱ्यांसाठी जगतात. जर तुमच्या आयुष्यात एखादा कर्क राशीचा माणूस असेल तर समजा तुम्ही नशीबवान आहात, कारण त्यांनी एकदा तुमचं मन जिंकलं की ते तुम्हाला कधीच एकटं पडून देणार नाहीत. त्यांच्या चांगल्या सवयींनी आपल्या सगळ्यांनी काही ना काही शिकायला हवं, विशेषतः कसं प्रेम करावं आणि ते कसं टिकवावं हे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.